नाशिक लोकसभेची जागा छगन भुजबळ यांना नाकारल्याच्या नंतर ओबीसी समाज पूर्ण महाराष्ट्रातील नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर काळ्या फिती दाखवून या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय आणि एकंदरीत पाहायला गेलं तर प्राध्यापक टी.पी. मुंडे यांना मानणारा मोठा ओबीसी समाज या ठिकाणी आता निषेधाच्या वाटेवर असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र एकंदरीत पाहायला गेलं तर मराठा आणि ओबीसी संघर्ष जो आहे तो पूर्ण देशानं पाहिला आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जी आहे ती ओबीसी आरक्षणाला वाचवण्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक टी.पी. मुंडे आणि छगन भुजबळ यांनी बीडमधून ही मागणी एकंदरीत सरकारच्या समोर लावून धरली होती की मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे. मात्र एकंदरीत आजच्या नेमकं त्यांच्या भावना काय आहेत, ओबीसी नेते छगन भुजबळ यांचं जी उमेदवारी नाकारल्याच्या नंतर आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. छगन भुजबळ यांची उमेदवारी नाकारल्यानंतर तुम्ही निषेध व्यक्त करताय, नेमकं काय भावना आहे?
माननीय ओबीसीचे नेते भुजबळ साहेब यांनी जीवाची बाजी लावून जो मराठा समाज आणि ओबीसी समाज हा सर्व विरोध आपण संबंध महाराष्ट्राने बघितलेला आहे आणि जीवाची पर्वा न करता भुजबळ साहेब असतील, प्राध्यापक टी.पी. मुंडे सर असतील, प्रकाश अण्णा शेंडगे असतील, यांनी हा लढा ओबीसीच्या बाजूनं महाराष्ट्रभर उभा केला. परंतु आता लोकसभेची इलेक्शन लागलेलं आहे आणि भुजबळ साहेबाला त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारनं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यांनी उमेदवारी नाकारलेली, म्हणून या ठिकाणी आम्ही या आता
का नाकारली असावी एकंदरीत?
ओबीसी म्हणून
का नाकारली म्हणजे ओबीसी म्हणूनच नाकारली.
ओबीसीचे नेते
त्याच्यामध्ये त्यांचा जातीय द्वेष किती आहे तो या ठिकाणी सिद्ध होतोय आणि म्हणून आम्ही सर्व ओबीसी समाज आणि आमची ओबीसी बहुजन पार्टी या ठिकाणी रस्त्यावर उतरली.
आम्ही नंतर
आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
तुमच्याकडे येऊ. आज नेमकं काय भावना?
आज भावना आमच्या अशा आहेत, ओबीसीचे नेते एकमेव महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ साहेब आहेत. त्यांना जाणून बुजून मराठाच्या समाजानं त्यांना मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी हे करून मुद्दाम जाणून बुजून त्यांची उमेदवारी काटली. मग तर ओबीसी समाज महाराष्ट्रभर भाजप आणि हे शिंदे सैन्याला अजिबात मी मतदान करणार नाही. आम्ही टोटली ओबीसी समाज सगळा महाराष्ट्राभर टोटली बहुजन पार्टी असो, आमची टोटली आम्ही ओबीसीच्याच माणसाला मतदान करणार.
नाही, आमचा ओबीसी बहुजन पार्टी संबंध महाराष्ट्रामध्ये उमेदवार उभा केलेले आहे. ज्या ठिकाणी उभा केलेले आहे त्या ठिकाणी सर्व ओबीसी समाज, बाकीचा SC समाज, मुस्लिम समाज या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी मतदान करेल आणि यांची जागा त्या ठिकाणी या महायुतीच्या सरकारची जे भुजबळ साहेबाला जाणीवपूर्वक जातीद्वेषातून त्या ठिकाणी जी उमेदवारी नाकारली त्यांची त्यांना ते जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर अशा संतप्त भावना एकंदरीत येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र अनेक देखील काय नेमकं या दरम्यान काय भावना आहेत?
भावना अशा आहेत की छगन भुजबळ साहेबांना उमेदवारी नाकारलं म्हणजे या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनी या ओबीसी समाजाचा आवाज दाबण्यासाठी हा सर्व प्रकार केलेला आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून या गोष्टीचा आम्ही ओबीसी सर्व समाज त्या गोष्टीचा निषेध करतोय.
एकंदरीत पाहिला गेलं तर ओबीसी समाजाचा आवाज दाबण्यासाठी हे पूर्ण षडयंत्र असल्याचं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. बाकी आणखी काही तर काय नेमकं भावना आहे?
ओबीसीचं 70% नेतृत्व हे ओबीसी समाज आजही महाराष्ट्रात करत आहे. महाराष्ट्रात ओबीसी समाजाचं वर्चस्व माननीय छगन भुजबळ साहेब, प्राध्यापक TP Munde sir, Prakash Anna Shendge यांची आजची ताकद पाहता येत्या ह्या युती शासनाला कुठंतरी भीती बसलेली आहे व हे सगळी यांचं षडयंत्र हाणून पाडण्यासाठी या लोकांना मुद्दाम नाशिक लोकसभा मतदारसंघातून भुजबळ साहेबाचं तिकीट यांनी जात ओबीसी असल्यामुळं मुद्दाम कापलेलं आहे.
कशात आले
याचा सर्व आम्ही परळी ओबीसी समाज, बीड जिल्हा ओबीसी समाज, मराठवाडा ओबीसी समाज, संपूर्ण महाराष्ट्र याचा निषेध करतो.
ओबीसी समाजाला नेमकं सांगणं काय असणार आहे
त्यांचं
महाराष्ट्रातले ओबीसी समाजाला काय नेमकं सांगणार?
महाराष्ट्र ओबीसी समाज कधी नव्हे तो एकत्र आलेला आहे. ही ताकद पाहून जाणीवपूर्वक छगन भुजबळ साहेब यांनी पुढे जाऊ नये म्हणून त्यांचं तिकीट कापलेलं आहे आणि त्या निषेधार्थ आम्ही त्यांचा निषेध म्हणून राणी लक्ष्मीबाई टावर येथे आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत.
बाकी आणखीन काही निषेधाची एक वेगळी भूमिका असणार आहे की
नाही, हा निषेध संबंध महाराष्ट्रामध्ये भुजबळ साहेबाला उमेदवारी नाकारल्यामुळे संबंध ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे आणि संबंध ओबीसी समाज याचा जाहीर निषेध करत आहे. आणि हा आम्ही सुद्धा या ठिकाणी प्राध्यापक TP Munde सरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी परळीमध्ये आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
धन्यवाद. एकंदरीत पाहिला गेलं तर महाराष्ट्रातील आता ओबीसी समाज छगन भुजबळ यांचं तिकीट नाकारल्यामुळं निषेध व्यक्त करत असल्याच्या प्रतिक्रिया एकंदरीत विजयजी मुंडे यांनी दिल्यात. मात्र एकंदरीत पाहिला गेलं तर नेमकी आता पुढली भूमिका छगन भुजबळ यांची नेमकी काय असणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करत. कॅमेरामॅन तो सूर्योदय मीडिया, बीड, परळी.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.